ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ನನ್ನ ಹೆಸರು ಸುರೇಶ್ ಕಲಾಪ್ರಿಯ, ಗಂಗಾವತಿಯಿಂದ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಶಿಕ್ಷಕ ಹಾಗೂ ಸಾಹಿತಿ. ಮೂಕ ಮನದ ಮಾತು ಎನ್ನುವ ಕವನ ಸಂಕಲನವನ್ನು ಕನ್ನಡ ಪುಸ್ತಕ ಪ್ರಾಧಿಕಾರದ ಧನ ಸಹಾಯದೊಂದಿಗೆ, ಹಾಗೆ ಮತ್ತೆ ನಕ್ಕನು ಚಂದಿರ ಎನ್ನುವ ಶಿಶುಗೀತೆಯ ಸಂಕಲನವನ್ನು ಹೊರತಂದಿದ್ದೇನೆ. ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಬಂಜಾರ ಭಾಷೆಯ ಕವಿತೆಯನ್ನು ತಮ್ಮೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಕವಿತೆಯ ಶೀರ್ಷಿಕೆ ಅಕಲ್, ಬುದ್ಧಿ. खोडी बाटीच खामा, आपणेर घरेमा रेमा। खोडी बाटीच खामा, आपणेर घरेमा रेमा, दूसरेर घर दूसरो वच, आपणो केन क्यों केरावच। आजेर पीढ़ी पिसार लार, कुण सीकेवाळो अक्षर। आजेर पीढ़ी पिसार लार, कुण सीकेवाळो अक्षर। हरुषेर कुळेन सोचे तो, वर्षेर दाडो भूके तो। मारो तारो माणसेमा मत, सेन चाव अन्न पाणी छत। मारो तारो माणसेमा मत, सेन चाव अन्न पाणी छत। छजेमा चार कोळ वेंटन खाणो, छजेमा चार कोळ वेंटन खाणो, मरेर दाडे पर चार मनक्या आणो, मरेर दाडे पर चार मनक्या आणो। आजेर साली सवारेर पगार कूली, आजेर साली सवारेर पगार कूली, आजेर कूली मरेताणो कूली। भावेटीर डोर छोडाणो, गोर लकन आंगाणो। भावेटीर डोर छोडाणो, गोर लकन आंगाणो। आपण आपणाज लढते जारेचा, मोठे मनक्यान बडारेचा। आपण आपणाज लढते जारेचा, मोठ मनक्यान बडारेचा। सेवालालेर वात भूलेरो छेनी, सेवालालेर वात भूलेरो छेनी। एक वेन जाव केगो आंबेडकर गेनी, एक वेन जाव केगो आंबेडकर गेनी। ಕಲಾಪ್ರಿಯ. ಅವಕಾಶಕ್ಕಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಡಾಕ್ಟರ್ ಹರೀಶ್ ಸಿ ಹಂಸ್ ಇವರಿಂದ ಲಂಬಾಣಿ.